आठवणींच्या जगात सर्वांचं स्वागत. आज आपण आलोय श्री भगवती देवी मंदिर, खालची देवली येथे. दरवर्षी 1 मे रोजी या ठिकाणी सार्वजनिक पूजा असते. या पूजेनिमित्त आज तळ्यात मळ्यात व संगीत खुर्ची अशा दोन स्पर्धा महिला व लहान मुलांसाठी आयोजित केलेल्या आहेत.
मळ्यात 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 तळ्यात तळ्यात तळ्यात.
एक एक स्पर्धक बाद होत आता शेवटचे दोन स्पर्धक उरलेत.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात.
पहिला काव्या चव्हाण आणि दुसरी स्पर्धक अवनी चव्हाण, म्हणजेच किमूची प्रसिता मावशी.
झालं ना? टायमिंग बघा आता त्याच्यात. ओके. तळ्यात मळ्यात कार्यक्रमात, होम मिनिस्टर कार्यक्रमात काव्या चव्हाण प्रथम क्रमांक. नंदू चव्हाण यांचं उत्कृष्ट मार्गदर्शन.
आता वेळ लहान मुलांच्या तळ्यात मळ्यात स्पर्धेची.
स्पर्धेला सुरुवात. गणपती बाप्पा. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात
हा, गेली दगडाने गेली.
मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात
ए, वाट.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 मळ्यात.
आणि निकिता चव्हाण बाद.
उत्कृष्ट वॉर्मअप. सावंत, हेमानी चव्हाण दोन स्पर्धक, यातून पहिला स्पर्धक निवडला जाईल. मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. Kimaya Sawant first prize. Sawantwadi ना? कणकवली. हेमानी.
काय ग, काय जिंकलीस कशी, जिंकलीस कशी, काय केलंस?
दोन देवाची प्रदक्षिणा केली म्हणून.
होय का? काय मंदिरात जा
पुन्हा तीन वेळा केली.
आता पुन्हा 3 वेळा गेले.
संगीत खुर्चीला चौथा.
अच्छा. गेलो चला. अशा रीतीने अवनी चव्हाण बाद. अगं सावकाश चल, सावकाश, अगं सावकाश चल. झाला, संपला, काय फायदा नाही. आता वेळ लहान मुलांच्या संगीत खुर्ची स्पर्धेची. ते सावकाश सावकाश सावकाश. शेवटचे 2 स्पर्धक उरलेत, किमिया आणि दुसरी मुलगी आहे. मेमरी संपल्यामुळे शेवटच्या भागात शूटिंग झालं नाही.
ए धावू नको, सावकाश.
संगीत खुर्ची स्पर्धेमध्ये किमियाचा दुसरा नंबर आला.
किमिया सावंत आईस्क्रीमच्या गाडीकडे लवकर लवकर यायचंय. द्वितीय क्रमांक किमिया सावंत यांना बक्षीस देतील सचिन मालवणकर. प्रथम क्रमांक दिव्या बांदिवडेकर.
वा, डबा घेतलं.
आपला रोहित पाणी चला जाएगा.
तयात तयात मयात म्हटलं ना, तयात मयात.
रोहित वेतुरेकर याला बक्षीस देतील सचिन मालवणकर.
काय रे, तुला काय मिळाला? 50 रुपये मिळाले बक्षीस. वा, बरोबर.